वर्षापासून उल्हासनगर तहसील कार्यालयातील शासकीय सेतू केंद्र बंद. सेतू केंद्र सुरू करण्यासाठी प्रांत अधिकारी आणि तहसीलदार यांना मनसेचं निवेदन. दीड वर्षापासून सेतू केंद्र बंद असल्याने दाखले काढण्यासाठी नागरिकांची गैरसोय होत आहे. उल्हासनगर मनसे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख आणि शहराध्यक्ष संजय घुगे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलं. 8 दिवसाच्या आत सेतू केंद्र सुरू केलं नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन केलं जाईल, असा इशारा मनसेचे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख यांनी केला आहे.
दीड वर्षापासून हे जे सेतू कार्यालय बंद झालं आहे, आता ही जे महा ई केंद्र जे उघडले आहेत, हे कसे लोकांकडून लुटालूट करतायत. हे जे दलाल त्यांनी जे बसवलेत, विद्यार्थी किंवा जे इतर जे कुठे ॲडमिशनसाठी उत्पन्नाचा दाखला आणि बाकीचे जे दाखले लागतात त्याच्यासाठी एक एक दोन दोन हजार रुपये हे महा ई केंद्रवाले घेतात. पण हे सेतू कार्यालय चालू व्हावं अशी इथल्या तहसीलदार आणि यांची इच्छाच नाही आहे, कारण दीड वर्ष म्हणजे खूप मोठा काळ आहे. आणि आताच शिंदे साहेबांनी, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना ही जी चालू केली, म्हणजे आता प्रत्येक जनतेला इथे कुठला ना कुठला आदिवास दाखला किंवा उत्पन्नाचा दाखला किंवा इतर काही दाखले आहेत ते लागणारच आहेत. म्हणजे मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. मग हे मोठ्या प्रमाणात गर्दी झाली याचा अर्थ दलाल पैसे जास्त उकळणार आणि म्हणजे जनतेची लूट होऊ नये आणि नागरिकांना सोयीस्कर जावं, दाखले लवकरात लवकर दाखले भेटावे म्हणून आज आम्ही मनसेच्या वतीने इथे SDO आणि तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिले की लवकरात लवकर हे सेतू कार्यालय चालू करावा, अन्यथा मनसेच्या वतीने आम्ही आंदोलन करू. दीड वर्ष अगोदर इथे अँटी करप्शनने जेव्हा इथे पैसे घेता लाच घेताना पकडले गेले, तेव्हापासून इथले जे आपलं सेतू कार्यालयाचे अधिकारी आणि तिथले जे संबंधित दोन कर्मचारी होते त्यांना लाच घेताना पकडलं आणि तेव्हापासून हे बंद आहे. हे इलेक्शनमुळं बंद नाही आहे, हे लाच घेताना पकडलं म्हणून हे सेतू कार्यालय बंद आहे. 100% हलगर्जी आहे. तहसीलदार किंवा इतर अधिकारी आणि हे महा ई केंद्रवाले जे आहेत यांची कुठेतरी साठगाठ आहे हे दिसून येतं यावरून.